नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 40वे. हळूहळू नर्मदालयातल्या मुलींप्रमाणे काही वनवासी मुलं देखील गायला लागली. पुढे या मुलांच्या गाण्यांचे कार्यक्रम मुंबईला भारतीय रिझर्व्ह बँकेत, पुण्याला भारतीय विद्या भवन म्हणजे इन्फोसिसच्या वतीने झाले. निमाडी लोकसंगीत आणि लोकनृत्याचा कार्यक्रम शारदा मठ पुणे, नाशिकला शंकराचार्य न्यास, इंदोर येथे सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या रॅली फॉर रिव्हर्सच्या कार्यक्रमात, होशंगाबाद येथे नदी महोत्सव वगैरे किमान 40 ठिकाणी आजवर झाले. पुण्याच्या भारतीय विद्याभवनात झालेला कार्यक्रम तर कायमच स्मरणात राहील. संध्याकाळी 5:30 वाजता हा कार्यक्रम होता. गाण्याबरोबरच मुलं आदिवासी आणि निमाडी लोकनृत्य देखील करणार होते. 5 वाजेपर्यंत मुलं नटून थटून तयार झाली होती. मी आयोजकांच्या बरोबर काही चर्चा करत होते. आता 5 मिनिटात कार्यक्रम सुरू होईल अशी सूचना व्यासपीठावरून देण्यात आली. आमच्याबरोबर आलेले कार्यकर्ते दिग्विजय, विशाल घाबरे घुबरे होऊन माझ्याकडे येऊन म्हणाले, दीदी, मुलं कुठेच दिसत नाहीत, इतका वेळ इथेच तर खेळत होती, सगळीकडे शोधलं आम्ही. त्यांचं ते बोलणं ऐकताच माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. क्षणात नको ते विचार मनात यायला लागले. कुणी पळून नेलं असेल का? काय झालं असेल? एवढ्यात कुणीतरी इमारतीची लिफ्ट थांबत नसल्याची तक्रार केली. मग लक्षात आलं की गंमत म्हणून ही मुलं लिफ्टमध्ये सारखं वर खाली करत होती. लिफ्टचा अनुभव त्यांनी आयुष्यात प्रथमच घेतला होता. या आगाऊपणाबद्दल त्यांनी कार्यक्रमानंतर भरपूर बोलणी देखील खाल्ली. पण कार्यक्रम छान झाल्याबद्दल मुलांना त्यांचा लाडका चिन्मय दातार दादा सिंहगडावर घेऊन गेला. 8 मार्च 2017 रोजी मुंबईला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ऑफिसर्स असोसिएशनने माझ्या अनुभव कथनाचा आणि मुलींच्या गाण्याचा एक कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रम 25व्या मजल्यावर होता. राणी दुर्वे आणि सुनंदा भोसेकर या दोन मैत्रिणींनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मुंबईची गरमी आणि आमच्या निमाड क्षेत्रातली गरमी यातला फरक मुलींना जाणवत होता. कार्यक्रमासाठी आम्ही रिझर्व्ह बँकेच्या एअर कंडिशन हॉलमध्ये शिरलो. थोड्याच वेळात मुलींनी मला विचारलं, या मुंबईचं हवामान जरा विचित्रच आहे ना दीदी? बाहेर गरमीमुळे घाम येत होता, आता या हॉलमध्ये मात्र थंडी वाजते. घरातलं, ऑफिसमधलं, ट्रेन किंवा बसमधलं हवामान आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने नियंत्रित करू शकतो हे मुलींना समजावून सांगितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य बघण्यासारखं होतं. मुलींच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं सर्वच उपस्थितांनी कौतुक केलं. या कार्यक्रमात ओळख झालेल्या अनेकांनी नर्मदालयात शिकणाऱ्या मुलांच्या शिक्षणासाठी संस्थेच्या दत्तक योजनेत सहभागी होऊन दरवर्षी आर्थिक सहकार्य करण्याची इच्छा व्यक्त केली आणि ती अंमलात देखील आणली.
मुंबईच्या या वास्तव्यात राणी आणि सुनंदांनी मुलांचे खूपच लाड केले. आमचा मुक्काम राणी दुर्वे हिच्या घरी दादर इथे होता. राणीच्या घराजवळच समुद्र होता. मुलांना त्याचं काय अप्रूप! तारापोरवाला मत्स्यालय, नेहरू तारांगण आणि दादर चौपाटीवरची सैर या सगळ्याचा आनंद मुलांनी मनसोक्त घेतला. मुंबईच्या गगनचुंबी इमारती बघितल्या की मुलांमध्ये चर्चा होई. आपलं अवघं लेपा गाव मावेल नाही का या एका इमारतीत? फक्त लेपाच नाही, अमलाथा टिग्रियाव सुद्धा मावतील. पण मला नाही आवडणार अशा इमारतीत राहायला. त्यांचं आपापसात बोलणं चालू होतं. उत्सुकतेनं मी तिला विचारलं, का ग, का ग नाही आवडणार? किती सुंदर आहे ही इमारत. जीव घुसमटेल अशा ठिकाणी. रस्त्यावर पण किती गर्दी आहे. आपल्या गावात मोकळं खेळायला फिरायला किती मोठी जागा असते. आपल्या गावासारखी शेती, नदी, वेगवेगळे पक्षी यापैकी काही सुद्धा नाही इथं. एक जण नाक मुरडत म्हणाली. माझ्या मनात विचार आला, खरंच या रानपाखरांना हे बंदिस्त जीवन कसं आवडणार? महेशचे प्रश्न वेगळेच होते. दीदी, समजा या इमारतीत 50 मजले आहेत. एखाद्या दिवशी नळाला पाणीच आलं नाही तर यांना खालून पाणी भरावं लागत असेल का? समजा लिफ्ट बंद पडली तर एवढे मजले चढून जावं लागेल? महेशच्या गावी त्याच्या घराजवळच नर्मदा आहे. तिथे असला की तो अनेकदा नर्मदेच्या पाण्यात डुबकी मारतो. छोट्या हंड्यातून पिण्याचं पाणी घरी नेतो. त्याला 50व्या मजल्यावर पाणी नेण्याची समस्या मोठी वाटली तर नवल नाही. संपूर्ण प्रवासात समुद्राचं पाणी निळं का दिसतं, खारट का असतं, या खारट पाण्याचा काय उपयोग, मुंबईत एवढी गर्दी का, हे लोक त्यांच्या मूळ गावात का राहत नाहीत, अशा असंख्य प्रश्नांना, शंकांना मला उत्तरं द्यावी लागली. मुलुंडच्या सामाजिक कार्यकर्त्या मेधा सोमय्या यांनी Tata Institute of Social Science आणि केंद्र सरकारच्या महिला बालविकास विभागाच्या वतीने नवी दिल्ली येथे बालविवाह या विषयावर ऑक्टोबर 2016मध्ये एक आंतरराष्ट्रीय सेमिनार आयोजित केला होता. मेधाताई नर्मदालयात त्यापूर्वी येऊन गेल्या होत्या. त्यांची आमच्याकडे काम करणाऱ्या स्वाती आणि किरण यांच्याशी ओळखही झाली होती. या दोघींचाही बालविवाह झालेला होता. त्यांना या सेमिनारमध्ये भाग घेण्यासाठी आमंत्रण होतं. मी पिंकीलाही विचारलं. मुख्य म्हणजे स्वाती आणि किरण बरोबर असल्याने पिंकीच्या आईनेही परवानगी दिली. त्या तिघीजणी, मी आणि दिग्विजय अशा 5 जणांचं रेल्वे प्रवासाचं आरक्षणही झालं. 10 ऑक्टोबरला आम्ही निघणार होतो, पण 7 ऑक्टोबर रोजी दिग्विजयची पत्नी 1 महिना आधीच बाळंत होऊन मुलगा झाला होता. पूर्ण दिवसांची वाढ न झाल्यानं बाळाची तब्येत जरा नाजूकच होती. बाळाचं वजन जेमतेम 1.25 किलो भरलं.
त्यात कावीळ झाल्यानं त्याला अतिदक्षता विभागात ठेवावं लागलं. अशा स्थितीत त्याने दिल्लीला येऊ नये असं मला वाटलं. माझीही अशा परिस्थितीत दिल्लीला जायची इच्छा झाली नाही, म्हणून तो प्रवासच रद्द करायचं मी ठरवलं. पण दिग्विजयची पत्नी वंदना त्याला म्हणाली, तू काय करणार आहेस इथे थांबून? तू काय डॉक्टर आहेस का? त्या तिघींना आयुष्यात प्रथमच दिल्लीला जाण्याची संधी मिळते आहे. पुन्हा कधी मिळेल की नाही सांगता येत नाही. तू दिल्लीला जा. विशेष म्हणजे दोघांच्याही आई-वडिलांनी वंदनाच्या म्हणण्याला दुजोरा दिला. वंदनाचा हा निरोप ऐकल्यावर मी तर सुन्नच झाले. डॉक्टरांनी सुद्धा तुम्ही जायला हरकत नाही, आता बाळाची तब्येत ठीक आहे असं सांगितल्यावर नाईलाजाने आम्ही दिल्लीला निघालो. जड अंतःकरण म्हणजे काय हे त्या दिवशी मला खऱ्या अर्थाने समजलं. ही घटना विस्ताराने सांगण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्या सेमिनारमध्ये काही TV चॅनल्सनी पिंकीच्या मुलाखती घेतल्या. त्यात तिने बालविवाहावर अत्यंत परखडपणे आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या समारोपाच्या वेळी देखील तिने आपले मनोगत व्यक्त केले. तिला व्यासपीठावर बघून मला मात्र पहिलीच्या वर्गात बसून बाराखडी लिहिणारी 13 वर्षाची पिंकी आठवली. हे सगळं पाहून सखीनं मला निमित्त मात्रम भवची आठवण करून दिली. धन्यवाद.